सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कार्तिक अमावस्या 30 तारखेला आहे. ही अमावस्या सकाळी 10 वाजून 29 मिनिटांपासून सुरुवात होते आणि 1 तारखेला म्हणजे रविवारी सकाळी 11 वाजून 51 मिनिटात ही अमावस्या संपते. तर अमावस्येच्या दिवशी आपण पूर्वीच्या काळापासून पाहत आलोत की अमावस्येच्या दिवशी बरेचसे उतारे केले जातात, दहीभात ठेवले जातात. अगदी खूप पूर्वजांपासून हा उपाय किंवा हे उतारे केले जातात, कारण हे अत्यंत प्रभावशाली असतात आणि आपल्याला जर का पितृदोष असेल, नजरदोष असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा कुठलेही दोष असतील तर त्यासाठी हे दहीभाताचे उतारे किंवा उपाय केले जातात. तर हे जे दहीभात आहे हे आपले वास्तुदोषसुद्धा दूर करत असतात. दहीभात आपल्याला कुठे ठेवायचा आहे आणि तो काय करायचा आहे, कसा आपला वास्तुदोष दूर होतो किंवा आपल्या घरात संकट आलेले असतील, दरिद्रता असेल, इडापिडा असेल तर ही इडापिडा दूर करण्यासाठी पूर्वजांपासून चालू असलेले हे दहीभाताचे उपाय आपण कसे करायचे आणि काय करायचं आहे हे व्हिडिओतून तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. आणि ज्यांना कोणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. काय करायचं आहे सांगते का? तर अमावास्या ही सकाळी चालू होणार आहे, त्यामुळे 30 तारखेला दुपारी 12च्या सुमारात आपल्याला बघा 11:30 वाजता वगैरेच तुम्ही सगळी तयारी करून घ्या. 11 वाजता तरी हा तुम्ही भात शिजवायला घ्या. आपल्याला दही भाताचा भात जो शिजवायचा आहे तो कुकरमध्ये शिजवू नका, तर तो एखाद्या पातेल्यात शिजवा. आता हे आपल्याला 2-3 उपाय करायचे आहेत, त्याच्यामुळे अगदी वाटी भरून भात तरी नक्कीच करा. हे तांदूळ धुवायचे सुद्धा नाही किंवा मीठ, हळद, तेल काहीही न घालता व्यवस्थितपणे एखाद्या पातेल्यात शिजवून घ्या. आता आपल्या घरी लावलेलं दही न वापरता आपल्याला आंबट दही जे असेल, 2 दिवसापूर्वीचं आणलेलं घरात जे दही असेल ते दही वापरायचं आहे. काय करायचं आहे हे सांगताय का? एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा एखाद्या छोट्याशे जो मी द्रोण दाखवला आहे त्या द्रोणावर आपल्याला थोडासा हा दही भात ठेवायचा आहे. ह्यात थोडेसे आंबट दही मिक्स करायचे आहे आणि हे आंबट दही मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला जर का वास्तुदोष असेल, आपल्याला माहिती असेल की आपल्या घरात वास्तुदोष आहे, तर काय करायचं, हे जे आपण तयार केलेले दही भात आहे हे आपल्या बाथरूमच्या भिंतीकडे म्हणजे बघा बाथरूमला छोटीशी एक खिडकी असते, त्या खिडकीकडे हे दहीभात ठेवायचं. आता हे दुपारच्या वेळेलाच हे दहीभात ठेवा आणि हे पूर्ण दिवसभर तिथेच राहू द्या, कारण जे पण कुठले वास्तुदोष तयार होत असतात, आपल्या घरात दोष निर्माण होत असतात, ते जास्तीत जास्त आपल्या टॉयलेट आणि बाथरूममधून होत असतात. त्यामुळे तिथे जाऊन हा थोडासा दहीभात ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे अमावास्या संपल्याच्या नंतर तुम्हाला हा दहीभात उचलायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जिथे कुठल्याही प्राण्यांनी खाल्ला तरीही चालेल, किड्यामुंग्यांनी खाल्ला तरीही चालेल, परंतु कोणाच्या पायाखाली येणार नाही ह्याची काळजी घ्या. आता दुसरा आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी कुठला उपाय करायचा आहे सांगते का. असाच एखाद्या द्रोणावर किंवा एखाद्या वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर तुम्हाला हा दहीभात एक उद काढून घ्यायची आहे. त्यात तुम्हाला त्याच्यावर थोडंसं आंबट दही घालायचे आहे, थोडेसे काळे तीळ घालायचे. दक्षिणेला तोंड करून पितरांना प्रार्थना करायची, काही दोष लागले असेल ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची, पितरांना आठवायचं. आणि हा जो आपण दहीभात तयार केलेला आहे हा दहीभात काही तुम्ही गच्चीवर ठेवू शकता किंवा आपल्या खिडकीत ठेवू शकता, नाहीतर एखाद्या सुनसान जागेवर तुम्ही नेऊन ठेवू शकता. येताना मात्र घराच्या बाहेरच आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घरात यायचं आहे. त्याचबरोबर दुसरं काय करायचं आहे तर बघा, थोडंसं दहीभात तयार करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या किंवा गच्चीवर किंवा घराच्या आजूबाजूला जर तुम्ही घरी गावी राहत असाल तर आजूबाजूला दही भाताचा शिडकाव करायचा आहे. ह्याने काय होईल, आपल्या घराचे जे पण कुठले वास्तुदोष असतील, कुठलेही दोष असतील, इडापिडा असतील, ते इडापिडा दूर होण्यासाठी हा जो महत्त्वाचा उपाय आहे, सर्वच महत्त्वाचे उपाय आहेत, तुम्ही नक्कीच हे उपाय करू शकता. आपल्या घरातला वास्तुदोष, पितृदोष, इडापिडा, दरिद्रता सर्व संकट दूर होण्यासाठी हे उपाय आहेत. अमावास्या येण्याच्या आधी ज्यांना कुणाला त्रास होत असेल, डोकेदुखी होत असेल, अगदी मन बेचैन होत असेल, त्या सगळ्यांसाठी हे उपाय आहेत. तर नक्कीच करून बघा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.